सातारा नगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या मंडपात वरूण राजाचे तांडव. नाला फुटून नागरिकांच्या घरात पाणी घुसल्यानं शाहूनगरमधील रहिवासी मुख्याधिकाऱ्यांवर संतापले. सातारा शहरानजीक असलेल्या शाहूनगर पॅरेंट स्कूल परिसरातील कोट्यावधी रुपये खर्चून काही महिन्यांपूर्वी बनवलेला नाला पहिल्याच पावसात पडल्यानं परिसरातील रहिवाशांच्या घरामध्ये पाणी घुसल्यानं सातारा नगरपालिकेच्या भ्रष्टाचाराच्या मंडपात वरुण राजानं तांडव घातल्याचं चित्र गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामध्ये पाहायला मिळालं. या संदर्भात आमचे प्रतिनिधी महेश पवार यांनी शाहूनगर वासियांशी संवाद साधलाय. नेमकं काय म्हणाले शाहूनगर वासीय, पाहूयात.
नमस्कार, मी आत्ता आहे शाहूनगरमधील तोच तो नाला वादग्रस्त, ज्या नाल्याची सध्या साताऱ्यात चर्चा आहे. या नाल्याची बातमी 9TV सातारानं दाखवल्यानंतर पालिका प्रशासनाला जाग आली. एवढंच नव्हे तर जाग आल्यानंतर पालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी या ठेकेदारावर कारवाई केल्याचं सांगितलं. माझं बापट साहेबांना आव्हान आहे, तुम्ही जर त्या ठेकेदारावर कारवाई केली म्हणता तर मग वारंवार तक्रारी असताना नागरिकांच्या त्यावेळी हे काम का थांबवलं नाही? दुसरा प्रश्न असा आहे, तुम्ही जर म्हणताय त्या ठेकेदाराला तुम्ही अन्य कामामध्ये ब्लॉक लिस्ट केलं होतं, तर मग या ठिकाणी हे काम चालू होतं ते का थांबवलं नाही? या ठिकाणी आपल्याबरोबर इथले काही स्थानिक लोक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. आपल्याबरोबर इथले काही ग्रामस्थ आहेत, इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. काका, काय सांगाल, हे जो आता नाला पडलाय, पालिकेचं काय म्हणणं आलंय? या ठिकाणी अधिकारी पाहणीला आलेत, काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं तर सगळं काढून व्यवस्थित करून देतो म्हणून सांगितले. आणि हे सगळं पाक काढा लागले ते आता. ही सगळी माती बिती पडलेली काढते ती. अजून हे गटार कमीत कमी 2 फुटानं खाली गेलं पाहिजे. हे आता वर आहे, अजून खाली गेलं पाहिजे. ज्या टायमाला हा रोड येतो का नाही त्या टायमाला अजून गटार ते काय होणार, वर येणार, पलीकडचा प्लॉट आला कसं जाणार? त्यामुळं हे गटार अजून 2 फुटानं खाली जाऊ दे आणि व्यवस्थित काम व्हायला पाहिजे हो.
टिकणार नाही.
हां, व्यवस्थित काम पाहिजे. हे असं ही माती भरायचं, हे बघा बघा इथं काय झालं, सगळे चिरा पडले ती, तेव्हा ते चिरा पडले. मोठी गाडी आली तर काय होईल? हां, मोठी गाडी सगळं खाली जाणार ना. हां,
तुम्ही या संदर्भात पालिकेकडं याआधी तक्रारी केलेल्या का की बाबा काम निकृष्ट दर्जाचं आहे? मी स्वतः या कामाचं बातमी दाखवली होती, त्यानंतर कुठंतरी ह्या ठेकेदाराला काम थांबवायला लावलं, परंतु त्या ठेकेदारानं जे काम केलं आहे ते काम तसंच ठेवलं आहे, जेवढं पडलं आहे तेवढंच दुरुस्त करण्याचं काम सुरू आहे.
तिथं दखल घेत नाहीत.
याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
आता काय 50 वेळा आम्ही तिथं जाऊन आलो तर म्हणलं लागले काम बंद करून टाका म्हणले ते, मागं कामच बंद करा. आता तक्रार दिली की डायरेक्ट म्हणते ते काम बंद करा.
कोण कोण म्हणतंय?
आता भरपूर तिथं सगळी बापट साहेबाकडे आम्ही गेलो मागच्या वेळी, आम्ही सगळेच गेलो त्या टायमाला, मग त्यांचं काम बंद करू नका, बंदच करा म्हणू लागले.
म्हणजे म्हणायचं काय की ही लोकांच्या सोयी करता आहे का गैरसोय करत आहे, असं काहीतरी बघा ना.
नक्कीच. मग कुठंतरी असं वाटतंय का ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची दादागिरी चालते?
विषयच नाही ना, विषयच नाही. आम्ही काय म्हणतोय, तुम्ही करा व्यवस्थित, थोडं काम करा पण व्यवस्थित करा, टिकणारं काम करा. ही काय आत्ता करायचं आणि लगेच उद्या काढून टाकायचं असं नाही. हे कायमस्वरूपी राहणार आहे काम, बरोबर का नाही? हा मेन रोड दर्शनी रोड आहे, मोठा रोड आहे. हे काम चांगलं झालं तर बाकी सगळं कायमस्वरूपी राहील ना. नाहीतर आज केलं की लगेच उद्या पडलं, आज केलं की उद्या पडलं, हे काम करतच राहायचं. मग
काल पाऊस आलेला मोठ्या प्रमाणात, काय परिस्थिती झाली?
एकच पाऊस पडला आहे आत्ता. हे पाऊस पडलाय, सगळे माती बिती धुवून गेली, सगळं गटार पडलंय सगळं. हां, 50-60 फूट गटार पडलं इथे बघा मागं.
नक्कीच या ठिकाणी दुसरे ग्रामस्थ आहेत. दादा, काय सांगाल, काय परिस्थिती उद्भवली? काल मोठा पाऊस झाला, नाला पडलाय, नेमकी काय परिस्थिती झाली?
नाला पडल्यामुळे ह्या भागातली जी कॉलनी आहे श्रीराम कॉलनी, श्रीराम कॉलनीमध्ये 2 ते 3 घरात पाणी शिरलेलं आहे आणि भरपूर रात्री अवस्था वाईट होती, पाणी भरपूर होतं, रात्री लाईट नव्हती, त्यामुळं बऱ्याच जणांच्या अडचणी झाल्या. जर असे ठेकेदार असे काम करणार असतील तर पालिकेने लवकरात लवकर त्यांच्यावर आळा आणावं व त्यांची कामं बंद करावीत.
नक्कीच या ठिकाणी या परिसरातल्या लोकांचं म्हणणं आहे की आत्ता जे काम सुरू आहे ज्या ठेकेदारांकडून, त्यांचं काम अतिशय चांगलं आहे, परंतु पालिकेनं हे जे निकृष्ट दर्जाचं जे काम झालं आहे ते संपूर्ण काढून पुन्हा या ठिकाणी नव्यानं हे काम सुरू करावं असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याबरोबर दादा, काय सांगाल?
देसाई साहेबांनीच करावं.
गेल्या ह्या कालचा दुसरा पाऊस आहे, दुसरा पाऊस पडला, पहिल्या पावसात हा नाला पडला, काल लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, काय तुमची प्रतिक्रिया?
हा शाहूनगरचा सगळा डोंगर उतारावरचा भाग आहे. डोंगरातलं जेवढं क्षेत्रफळ आहे तेवढं सगळं पाणी ह्या भागात उतरतं. मग हे पावसाळ्यात ज्या वेळेला ढगफुटी किंवा अतिवृष्टी होती त्यावेळेला हे प्रॉब्लेम होतात. आणि हा आता महाराजसाहेबांच्या जागेतनं जाणारा 40 फुटी रस्ता आहे. ह्या रस्ता करताना पहिल्यांदा सुरुवातीला रवी साळुंके साहेब ZP अध्यक्ष होते, त्यावेळेला त्यांनी निधी टाकला होता 25-15मधून. त्यावेळेला संतोष बनगर म्हणून कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी गटर काढली होती, कच्ची गटर काढली होती मातीची 3 फुटी, 3 बाय 3ची गटर काढलेली. त्यांनी त्यावेळेला माती उचलून नाही टाकली तर रस्त्यावर टाकली, त्यामुळे रस्त्याची उंची वाढून आली आणि पाणी एवढं येणार ते काय झालं, कॉलनीत उलटायला लागलं, कॉलनीत उलटायला लागलं. आत्ता हे गटर झालं आहे. आता हे खालचं तुम्ही क्षेत्रफळ बघाल तर ती साधारण इथनं 10 फूट खाली आहे. मग हे आपण लोकांची सोय करतोय का गैरसोय करतोय? आता त्या मालकानं त्याच्या दारात रस्ता 40 फुटी मेन रस्ता होऊन गटर काय म्हणजे ते कसं टिकणार? बरं, यात कामात जरा थोडंसं क्वालिटीमध्ये जरा
थोडंसं नाही, भरपूर क्वालिटीचं नाही कामाची.
सोलिंगचा प्रॉब्लेम झाला, मटेरियलचा प्रॉब्लेम झाला. आता हे 9 फुटाचा नाला, हे 9 फूट खोल नाला आहे. शिव आता ही माती भरली आहेत, ही माती फुगली, ह्या पडद्या सगळ्या पडल्या, आता हे सगळ्या चिरडल्या.
एवढ्या उंचीचं गटार करण्यात आता ही आता एक त्या दिवशी म्हैस पडली होती. म्हैस पडली, ती म्हैस काढताना जवळजवळ 2.5-3 तास गेले. जे एक जण बुलेट पडली, ती बुलेट काढताना
बुलेट पडली होती.
कशामुळे पडली बुलेट?
शे म्हणजे वाहनं क्रॉस करताना म्हणजे हे पाय घसरला आणि ती ही गेला त्यात.
माती माती
आता एखाद्याची जीवितहानी होण्याची शक्यता आहे. हे ह्यातनं आपसा चांगला माणूस पण बाहेर निघणं अवघड आहे. एवढंही खोल गटर झालं आहे. आता हे गटराची एवढी उंचीची गरज नाही. हे रस्ता जवळजवळ 3 फुटानं जिरवणं गरजेचं आहे. आता महाराजसाहेबांच्या जागेत पण आपण बघितलं तर ते खाली खड्ड्यात आहे, हे इकडे खाली खड्ड्यात आहे. ह्यो रस्ताच वर आलाय. मग ह्यो रस्ताच वर वर गेला तर ह्यांनी खालच्यांनी काय पहिल्या स्लॅबला हे करायचं का? आता तुम्ही इकडे घरा बघाल तर हे सगळे ह्या गटराच्या स्लॅबच्या लेवलला आहे ते.
उंची कमी केली पाहिजे रस्त्याची.
म्हणजे तुम्ही सोय करताय का गैरसोय करताय? म्हणजे लोकांची सोय झाली पाहिजे. शेत काम चांगलं करावं आणि रस्ता ह्यो जिरवून घ्यावा, या सगळ्या लोकांना सोय व्हावी, एवढंच काय, बाकी अडचण नाही काय. काम चांगलं करावं आणि नगरपालिकेनं सहकार्य करावं. ह्या लोकांना विचारात घ्यावं की काम तुमच्या दारात करतोय तर तुम्ही तुम्हाला काय अडचण आहे का, सोय होते का, असं का त्या माणसाची
व्यवस्थित आहे का नागरिकाला विचारा.
पण आताच काकांनी सांगितलं इथले स्थानिक नागरिक बापट साहेबांकडे गेले की ते म्हणतात काम बंद करा.
गैरसोय होते. हो, गेले होते की.
ही पद्धत काय वाटते?
नाही, ती चुकीचं आहे. सहकार्य केलं पाहिजे. काम आता बंद पाडून उपयोग नाही. काम तर झालं पाहिजे, विकास कामं चालूच राहिली पाहिजेत. फक्त ती लोकांची सोय व्हावी, गैरसोय होऊ नये.
म्हणजे चोर तर चोर आणि वर्ण शिरजोर अशी तुम्हाला म्हण आहे, वाटतंय का तसं होतंय?
नाही, तसं नाही म्हणता येणार, पण
आता हे निकृष्ट दर्जाचं जर काम होत होतं, पालिकेकडे तक्रारी जात होत्या तरी कारवाई उशिरा झाली, पण ही पडण्याची वाट बघत होतं पालिका, वाटतंय का?
सहकार्य नगर हा कारवाई जरा दिरंगाई होते. नगरपालिका सहकार्य करते 100% कामाला मंजुऱ्या देतात, पण फक्त त्यांनी काय केलं पाहिजे, थोडं लोकांची गैरसोय होणार नाही ह्याचा विचार केला पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की पालिकेनं या ठिकाणी लोकांची कामं करावी पण गैरसोय करू नये, एवढीच मागणी आहे.
गैरसोय 6 महिन्यात त्या गटारांना घुस लागते.
महेश पवार, शाहूनगर, सातारा. मी सध्या शाहूनगरमध्ये पॅरेंट स्कूल परिसरात इथले नागरिक आहेत. 1-1.5 तासापूर्वीच आम्ही हा नाला पाहणी करून गेलेलो. नाला अगदी व्यवस्थित होता असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. यानंतर जर बघितलं तर हा नाला पडलाय. इथले स्थानिक आहेत. ताई, काही सांगाल तुम्ही या रोडनं ये जा करताय, काय परिस्थिती आहे या रोडची? हा नाला पडलाय पुन्हा, काय सांगाल?
ह्या नाल्याविषयी आधीच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, पण अधिकाऱ्यांनी इकडे काहीच लक्ष दिलेलं नाही आहे. पूर्णपणे याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. काम अर्धवट थांबलेलं आहे आणि ऐन पावसाळ्याच्या वेळी त्यांनी इतकं काम काढलं आहे ना की माणसांना यायला जायला सुद्धा रस्ता नाही आहे. जरी दुसऱ्या वाटेने गेले तरी तिथंसुद्धा रस्त्याची तीच हालत आहे आणि रोज मी या जागेवरून येते जाते. पाय जे रोज माणसं फिरायला येतात त्यांना सुद्धा इतकं हे झालेलं आहे, त्रासाचं झालेलं आहे ही जागा की कधी कोण पाय घसरून पडेल सांगता येत नाही इथे. कारण इतकं साईडला चिखल आहे, ह्या बाजूला चिखल आहे, फक्त मधूनच जेवढा जाता येईल तेवढाच रस्ता शिल्लक आहे. आणि अधिकाऱ्यांनी प्लीज नागरिकांच्या हितासाठी ह्याकडे लक्ष द्यावे एवढी माझी नम्र विनंती आहे.
ताई, पण हा जर नाला बघितला तर काही दिवसापूर्वीच बनवलेला, पहिल्याच पावसात पडलाय, त्याबद्दल तुमचं काय सांगा?
पहिल्याच पावसात अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे, कारण करताना आम्ही सुद्धा बघत होतो, पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं केलेलं आहे. करायचं म्हणून केलेलं आहे की निवडणुका आल्या म्हणून करणं हे चुकीचं आहे. कसं पण वडाप काम करण्यात काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही करा, प्रॉपर करा, कारण आता हे सगळं नगरपालिकेच्या हद्दीत गेलेलं आहे. तुम्ही बेस्ट काम करा तर तुम्हाला मतं चांगली मिळतील, याचं माझं पूर्णपणे असं मत आहे.
पण एकूणच तुम्ही म्हणताय की निवडणुका जवळ आल्यात म्हणून ही कामं सुरू आहेत.
तेवढ्यापुरतं झालं होतं ते काम.
कुठंतरी ठेकेदारांची घरं भरण्याचं काम आहे.
ते मला माहित नाही, मी राजकारणात पडणार नाही, पण नागरिकांच्या सुविधासाठी तुम्ही फक्त नागरिकांचा विचार करा आणि ते काम करा. तुम्हाला जर चांगली व्यक्ती म्हणून जर जगायचं असेल आणि नागरिकांच्या समोर उभं राहायचं असेल तर स्वतः चांगलं बना आणि सगळ्यांना चांगलं बनवा.
नक्कीच या ठिकाणी नागरिकांचं तेच म्हणणं आहे.
आजच्या या ब्लॉक झाल्यामुळे काय झालेलं आहे, खालील कॉलनीत कमीत कमी 50 लोकांच्या घरात आत पाणी शिरलेलं आहे. हा पूर्ण ब्लॉक प्लीज हा ब्लॉक दाखवा. पूर्ण भिंत ब्लॉक झाल्यामुळं पाणी ओव्हरलोड होऊन या साईडनं पूर्ण या खालील कॉलनीत गेलेलं आहे आणि खालील कमीत कमी 50 घरात आज पाणी घुसलेलं आहे. आज लोकांचं जीवन रस्त्यावर आलेलं आहे. हे कृपया त्याची दक्षता घ्यावी मुख्य अधिकारी साहेबांनी किंवा कोण इकडचे नगरसेवक तर नाही आहेत सध्या, पण जे नगरसेवक इच्छुक असतील किंवा मुख्य अधिकारी साहेब असतील त्यांनी कृपया हा सर्वे करावा, कशा पद्धतीने कामकाज चालले याच्याकडे लक्ष द्यावं.
आता साताऱ्यात चार चार मंत्री आहेत, तरी पण अशी अवस्था आहे कामाची, काय सांगाल? आणि महत्वाचं म्हणजे बांधकाम मंत्री साताऱ्यातले आहेत, इथले आमदार आहेत स्थानिक, त्यांच्याकडे काय तुमचं मागणं राहील?
सार्वजनिक मंत्र्यांना माझं नम्र विनंती राहील की कृपया या ग्राउंड लेवलला जे काम, त्यांचा काही दोष नाही आहे, कारण ग्राउंड लेवलवर जे काम चाललेलं असतं ते खालच्या लेवलच्या लोकांनी ते पूर्णपणे त्याची माहिती साहेबांना दिली पाहिजे, कशा पद्धतीचं काम झालेलं आहे, काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे वरिष्ठ लोकांचा ह्यात काही दोष नसतो, पण ग्राउंड लेवलचे जे लोक काम करत असतात ना त्यांना त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष दिलं पाहिजे, काय होतं ह्याची पूर्ण कल्पना दिली पाहिजे वरिष्ठ लेवलला, त्यामुळे त्याच्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवता येईल.
नक्कीच या ठिकाणी या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे की बोला.
शाहूनगरमध्ये आता कुठे नवीन रस्ता झालेला आहे आणि सर्व नागरिक इतके खुश होते ना, खूप खुश होते. परत पाणी त्याच्या त्याच लेवलला येऊन झालेलं आहे. म्हणजे रस्त्यावर इतकं घाण झालेलं आहे आता ह्या एका पहिल्या पावसामुळं की पहिली जशी स्थिती आहे तशीच पुन्हा झालेली आहे.
नक्कीच.
म्हणजे चांगला रस्ता असा झाला की लगेच तो खराब होतोय, काय अर्थ नाही ना त्या गोष्टींना. तुम्ही प्रॉपर नाले, सगळे नाले जेवढे आहेत ना शाहूनगरमध्ये प्रॉपर करा.
जे सातारा पालिकेमध्ये जे इंजिनियर आहेत ते चुकीच्या पद्धतीने काम करतायत, त्यामुळे ह्या गोष्टी घडतायत.
चुकीचं काम करतायत.
हा प्लीज प्लीज कृपया हा ब्लॉक झालेला दाखवा तेवढा.
शाहूनगरमध्ये चढ उतार आहे, मान्य आहे मला, पण चढ उतार असल्यामुळे पण त्याचा पूर्ण अभ्यास करून तुम्ही नाले बनवा ना. पूर्ण अभ्यास करून नाले बनवा, जेणेकरून कुणाला भविष्यात प्रॉब्लेम येऊ नये, तुम्हालाही येणार नाही आणि कुणालाच येऊ नये.
नक्कीच या ठिकाणी नागरिकांचं तेच म्हणणं आहे की पालिकेच्या अधिकाऱ्यांनी या कामाची आणि या परिसराची माहिती घेऊनच या ठिकाणची विकास कामं करावीत असं त्यांचं म्हणणं आहे. महेश पवार, शाहूनगर, सातारा.